की रेंज में आएगा, बट अपने पास क्या तीन सौ पचास रुपए के रेंज में पूरा सेट आएगा.
चारशे.
किती पॉकेट याला?
हे सहा पॉकेटवाले आहे दादा, हे सहा पॉकेट आहे. साईडमध्ये पण पॉकेट
आणखीन मोठा पाहिजे, हे बघा, एकशे पंचवीसला आहे, वन ट्वेंटी फाय.
वेस्टेड येणार. हे बघा, हे फुल आईस वेस्टेड येणार आणि अँकल लेंथ येणार.
अच्छा,
ट्वेंटी सिक्स से फोर्टी तक का साइज मिलेगा इसमें. सिक्स से लेके फोर्टी तक साइज मिलेगा सेट इसमें.
हा,
हा मोठी फुल्ली ऑटोमॅटिक साडेसात के जीला आहे.
अच्छा.
बस टू हंड्रेड रुपीज़ से, ओनली टू हंड्रेड. इसमें एक्सएल से और थ्री एक्सएल का।
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आलो आहे आणि दादर वेस्टला आहे ना स्टेशनच्या बाहेर आहे ना नक्षत्र मॉल आहे. त्या नक्षत्र मॉलच्या समोरचा आहे ना आपण सगळा मार्केट कव्हर करतोय. कारण की मला आहे ना एक दोन ताईंनी आहे ना मेसेज केला होता, म्हणजे कमेंट केली होती की अक्षय जीन्समध्ये आहे ना आपल्याला आहे ना दोन तीन स्टॉल आहेत ना दादरमध्ये दाखव. तर आपण आहे ना सगळ्यात पहिले जीन्स कव्हर करणार आहे, त्यानंतर आपण कुर्ती बघणार आहे, ड्रेसेस बघणार आहे आणि फॉर्मल पॅन्ट पण बघणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. ते नक्षत्र मॉल आहे, ते बघा ते समोरच आहे ना नक्षत्र मॉल आहे, समोर आहे ना दादर वेस्ट स्टेशन आहे, बरोबर आहे बघा समोरच दिसतंय बरोबर. त्याच्या नक्षत्र मॉलच्या समोरच दादा बसतोय बघा. हे आपले आहे ना जीन्स आहे, हे बघा यांच्याकडे जीन्स आहे आणि सगळे लेडीज जीन्स आहेत ना हे.
हा आपला जीन्स आहे, सर्व लेडीज जीन्स आहे.
दादा साईज काय असणार?
साईज अठ छब्बीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस आणि चौतीस आणि छत्तीस, अडतीस, चाळीस पर्यंत साईज भेटणार तुम्हाला. सर्व पॅटर्नमध्ये अडतीस चाळीस साईज अवेलेबल आहे.
ओके,
आणि आपला लोकेशन आहे युनिक मॅचिंग सेंटरचे खाली आणि अपोजिटमध्ये सोसायटी स्टोर.
अच्छा,
बघा अपोजिटमध्ये माझे स्टॉलच्या समोर सोसायटी स्टोर आहे.
ओके.
हे बघा, हा नॉर्मल पॅटर्नमध्ये अठ्ठावीस से घेऊन चाळीस पर्यंत साईज येणार, अठ्ठावीस ते चाळीस नंबर साईज येणार.
काय प्राइस आहे याची?
ही चारशे पर्यंत येणार आणि फोर्टी साईज साडेचारशे पर्यंत येणार.
स्ट्रेचेबल आहे का ही?
ही फुल स्ट्रेचेबल येणार बघा, फुल स्ट्रेचेबल येणार आणि एकदम प्रॉपर फिटिंग येणार, कसं पण वापरा. आणि बघा हे बेल बॉटम येणार, ही पण स्ट्रेचेबल येणार, वरती फिटिंग आणि खाली लूज आहे ना. हे याच्यामध्ये अठ्ठावीस आणि तीस आणि बत्तीस, चौतीस, छत्तीस पर्यंत साईज भेटणार. हा पॅटर्नमध्ये अठ्ठावीस ते छत्तीस साईज येणार.
याची काय प्राइस असते?
हे पण चारशेला आहे आणि मोठी साईज साडेचारशेला आहे. आणि बघा हे कार्गो आहे, सहा पॉकेटवाले, बॅगीमध्ये कार्गो आणि सहा पॉकेट झाले. आणि अशामध्ये अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस येणार. अठ्ठावीस, तीस, बत्तीस घेणार चारशे आणि मोठी साईज घेणार साडेचारशे.
किती पॉकेट आहे याला?
हे सहा पॉकेटवाले आहे दादा, हे सहा पॉकेट आहे. साईडमध्ये पण पॉकेट येणार आहे, समोर पण पॉकेट येणार, खाली पण दोन पॉकेट आहे. हे सहा पॉकेट पॅटर्न झाला. आणि बघा हे हार्ड प्रिंट येणार, बॅगीमध्ये हार्ड प्रिंट. ह्याचे अठ्ठावीस, तीस, बत्तीस घेणार ना, घेणार साडेचारशे आणि मोठी साईज घेणार साडेचारशे आणि पाचशे रुपये रेट असेल याचे.
अच्छा,
आणि असा चारकोल कलर येणार, असा चारकोल करेल येणार, अठ्ठावीस तीस बत्तीस साडेचारशेला आहे आणि चौतीस छत्तीस पाचशेला आहे.
ओके.
हां, आणि अशा बॅगीमध्ये तोच कलर दुसरा घेणार ना, हे बघा कलर दुसरा घेणार अठ्ठावीस तीस बत्तीसमध्ये चारशेला येणार आणि मोठी साईज साडेचारशेला येणार.
अच्छा, म्हणजे तुझ्याकडे रेट,
ह्याचे हा प्लेन आहे, प्लेनमध्ये चारशे आणि असा चारकोल कलर आणि ब्लॅक कलर घेणार तो पन्नास पन्नास वाढणार त्याच्यामध्ये.
अच्छा म्हणजे तुझ्याकडे चारशे साडेचारशे याच रेटमध्ये जीन्स आहे, पाचशे.
आणि बघा असं सतरंग प्लाझो येणार इलास्टिकमध्ये, फुल इलास्टिक येणार आणि पॅटर्न पण येणार बघा, भरपूर व्हेरायटी येणार माझ्याकडे. हे चारशेला आहे, एकच रेट चारशे. आणि बघा मोठी साईज बघा, हे ब्लॅक कलर आहे स्किन फिटमध्ये, वन बटन हाय वेस्ट येणार, फुल हाय वेस्टेड येणार. हे बघा हाय फुल हाय वेस्टेड येणार आणि अँकल लेंथ येणार.
अच्छा.
आणि ही थर्टी सिक्स साईज येणार, हे thirty four thirty four thirty six घेणार साडेचारशे आणि तुम्ही लहान साईज घेणार अठ्ठावीस तीस बत्तीस तो चारशेपर्यंत येणार.
अच्छा,
आमच्याकडे स्टार्टिंग कमी से कमी चारशेपर्यंत स्टार्टिंग आहे आणि तुम्ही मोठी साईज बिग साईज घेणार त्याच्या पन्नास रुपया वाढणार, जास्ती नाही वाढणार, असं आहे. पॅटर्न सर्व अवेलेबल आहे आणि कलर पण भेटणार, भरपूर कलर आहे. कार्गोमध्ये सहा पॉकेटमध्ये बघा एवढे कलर आहे, डार्क ब्लू, स्टोन ब्लू आणि grey colour, black colour, tomato colour, brown colour आणि purple colour, light grey colour, एवढे colour, white colour, cream colour, भरपूर व्हेरायटी आहे.
आणि ऑफिस वेअरसाठी आहे का जीन्स? ऑफिस वेअर, ऑफिस वेअरसाठी जीन्स?
ऑफिस वेअरसाठी बाजूमध्ये फॉर्मल आहे ना.
अच्छा, तिकडे आहेत काय?
हां, आणि ऑफिस वेअरमध्ये ही पण चालेल बघा नॉर्मलमध्ये, ही ऑफिस वेअरसाठी ही पण चालेल नॉर्मलमध्ये. आणि सर्व कलर आहे, पॅटर्न आहे, सर्वमध्ये कलर पॅटर्न भेटणार. हा समसाद भाई,
आपण कलर छान आहे.
भरपूर कलर आहे, भरपूर डिझाईन आहे बघा. ही बॅगीमध्ये एवढे कलर आहे, हा बॅगीमध्ये आणि ही कार्गोमध्ये एवढे कलर आहे.
अच्छा, एवढे कलर आहेत ना. आणि मी काय बोलतो, कलर बिलरची काय गॅरंटी काय?
कलरची गॅरंटी आहे, खाली ब्लॅकची गॅरंटी नाही, बाकी सर्वांची गॅरंटी आहे.
अच्छा, हा ब्लॅकचा तो उडतो कलर.
ब्लॅक तो थोडा उन्नीस बीस होणार, असं झूट बोलून धंदा नाही करत.
बरोबर बरोबर बरोबर.
हे चारशेला येणार ताई, हे बघा हे चारशेला आहे, फोर हंड्रेडला. क्वालिटी बघा आणि मटेरियल बघा, तुमच्या समोर आहे, कमी से कमी रेट आहे.
स्लिम फिट आहे का एकदम?
आहे ना, स्लिम फिट पण आहे.
ते दाखव.
हे बघा हे स्लिम फिट आहे, अशामध्ये अठ्ठावीस तीस बत्तीस घेणार चारशे पर्यंत येणार आणि चौतीस छत्तीस घेणार साडेचारशे पर्यंत येणार.
ओके.
त्याच्यामध्ये दोन रेटमध्ये ही अठ्ठावीस साईज आहे आणि तीस आणि बत्तीस चारशे आणि मोठी साईज घेणार एक साईज तो पन्नास वाढणार, अजून मोठी घेणार तो अजून पन्नास वाढणार, असा आहे.
अच्छा, कलर सगळे आहे तुझ्याकडे, ट्रेंडिंग कलर आहे तो.
सगळे कलर आहे बघा, हा एक कलर आहे, त्याच्यामध्ये ग्रे कलर आहे, त्याच्यामध्ये डेनिम ब्लू कलर आहे.
त्याच्यामध्ये स्काय ब्लू कलर आहे, त्याच्यामध्ये स्टोन ब्लू कलर आहे.
अच्छा, क्वालिटी पण चांगली आहे जीन्सची, मटेरियल पण चांगलं आहे, स्ट्रेचेबल आहे, है ना?
क्वालिटी चांगली आहे आणि मटेरियल पण चांगलं आहे. फुल स्ट्रेचेबल येणार, कसं पण वापरा, काही प्रॉब्लेम नाही होणार. खाली ब्लॅकची गॅरंटी नाही, बाकी सर्व कलरची गॅरंटी आहे.
हम्म सगळ्याची काय. तू रोज असतोस ना इकडे?
हा रोज असतो, इकडेच असतो, युनिक मॅचिंग सेंटरचे खाली आणि सोसायटी स्टोअरचे समोर हीच माझ्या लोकेशन आहे.
अच्छा, पण रोज असतो ना? संडेला काही बंद बिंद असतो कधी?
नाही नाही बंद असतो नाही, महानगरपालिकाचा काय लफडा झाला तो इजमानी बंद असतो, पुरा मार्केट बंद असतो.
मंडेला त्याच वेळी बंद.
असं नाही की माझाच धंदा बंद असतो, सर्व बंद असतो.
हा हा बरोबर बरोबर, चालेल.
आणि माझा number nine one two nine nine six nine seven two zero माझा नंबर आहे.
अच्छा, तू होम डिलिव्हरी करतोस का?
नाही, होम डिलिव्हरी नाही. तुम्ही धंदा नाही लागला, तुम्ही येणार, कॉल करणार, माझा गुडाऊन आहे बाजूमध्ये, मी गुडाऊनचे घेऊन देतो.
अच्छा अच्छा, बघितलं, एक चांगली त्यांनी एक आयडिया दिली, म्हणजे स्वतःचा नंबर पण दिला.
असा असा आपला एवढा हां
जर हा नसेल किंवा घरनं जर लांबून लांबून कोणाला,
एवढी सुविधा आहे. आणि तुम्ही होम डिलिव्हरी पाहिजे तर कमी से कमी दहा पीस पंधरा पीसचे होम डिलिव्हरी होणार, एक दोन पीसचे होम डिलिव्हरी नाही होणार. असं आहे.
अच्छा बघा,
तुम्ही एक दो पीसमध्ये मागणार तो एक दो पीस नाही येणार दादा, तुम्ही दहा पीस पंधरा पीसचे डिलिव्हरी आहे.
म्हणजे जर तुम्ही कुठून लांबून जर येत असाल ना, म्हणजे जर तुम्ही कुठून लांबून येत असाल ना, तर तुम्ही याला कॉल करून पण येऊ शकतात की बाबा तुझा आहे का स्टॉल, तर मी येते, है ना?
हां कॉल करू सर, येऊ शकता, चालेल,
म्हणजे तुमची फेरी पण वाचेल, है ना?
बरोबर.
चल, thank you. हा, अरे त्याला सांग ना जरा दाखवायला.
Welcome. हां त्याला बोलतो ना मी, त्याला बोलतो.
हा, त्याला बोल.
छोटे बच्चों का साइज है, बत्तीस से चालीस तक मिलेगा इसमें आपको. इसमें आप साइज मिलेगा चार सौ रुपये स्टार्टिंग प्राइस आएगा, फोर हंड्रेड.
अच्छा,
हाँ, और इसमें का आपको ये फॉर्मल है, इसमें फॉर्मल में आपको ट्वेंटी सिक्स से ट्वेंटी सिक्स से फोर्टी तक का साइज मिलेगा इसमें. इसका भी वही प्राइस फोर हंड्रेड आएगा.
हे लेडीजचे आहेत ना formal?
Ladies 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 formal है. कलर मिलेगा भरपूर आपको.
कलर कोणते कोणते?
कलर आपको मिलेगा कम से कम बारह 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 पंद्रह कलर मिलेगा आपको इसमें.
हे बारीक चेक्स मध्ये काय?
ये सब कलर मिलेगा आपको. Four hundred four hundred.
एक दाखव बरं, ही चेक्स मध्ये दाखव.
हाँ, चेक्समध्ये पण हां हा बघा, four hundred four hundred.
नाही, ही दाखवली आहेस ना, ही ब्ल्यू मध्ये ही दाखव. Formal मध्ये काय साईज आहे?
Size twenty six से लेके फोर्टी तक साइज मिलेगा सेट इसमें.
हा
हाँ हाँ, थ्री फिफ्टी आएगा, थ्री फिफ्टी.
हम्म कपडा चांगला आहे.
मटेरियल बहुत अच्छा आएगा, कलर का फुल गारंटी आएगा.
कितीला येणार या?
फोर हंड्रेड फोर हंड्रेड चारशे रुपये.
चारशे रुपयाला.
साइज ट्वेंटी सिक्स से फोर्टी साइज तक मिलेगा आपको.
आणि जीन्स दाखव अजून जीन्स.
कलर कुठला पाहिजे? कमी साडेतीनशे येणार फायनल, त्याच्यापेक्षा कमी नाही येणार.
हे सगळे फॉर्मल आहेत, हे चेक्स मध्ये फॉर्मल आहेत, म्हणजे ऑफिस वेअर आहेत ना या?
Office wear office wear colour भेटणार तुम्हाला.
हे व्हाईट आहेत.
व्हाईट है, पीच कलर है, ग्रे कलर है, कलर भरपूर है.
हम्म कलर खूप आहे.
लेडीज फॉर नए न्यू आया अभी, बहुत अच्छा चल रहा है.
हम्म छान.
कलर का फुल गारंटी आएगा सेट इसमें, कलर का और कपड़े का फुल गारंटी आएगा.
ओके आहे ना. आणि हा पण जो बसतो ना, हे बघा, unique matching सेंटरच्या बरोबर खालीच आपण बसतो.
हाँ, same unique matching centre.
हे सगळे ट्राउझर आहेत ना हे सगळे.
और ऐसे छोटे बच्चों के लिए जीन्स चाहिए तो छोटे बच्चों का ऐसा कलेक्शन आएगा.
इसमें का भी आपको मिलेगा साइज.
बापरे, खूप कडक ऊन आहे हा. किती पॉकेट आहे ही?
इसमें आपको का ये सिक्स पॉकेट वाला है सर.
अच्छा, सिक्स पॉकेट आहे ना.
सिक्स पॉकेट छः छः साल से पंद्रह साल की बच्ची को आपको मिलेगा.
कितीला मिळणार आहे?
चार से ला चार से ला open rate.
चारशेला.
Ladies jeans four four hundred four hundred.
आणि याच्यामध्ये स्ट्रेचेबल आहेत काय?
स्ट्रेचेबल ना, नॉन स्ट्रेच.
अच्छा, नॉन स्ट्रेचेबल म्हणजे असे लूज आहेत.
हाँ, नॉन स्ट्रेच, प्युअर डेनियम कापड.
हां, छान कपडा आहे.
अशा फॉर्मलमध्ये कलर पण भेटणार आहे.
अच्छा, ठीक आहे, चालेल, thank you.
ये नाईन्टी रुपीज का आहे, नव्वद रुपयाला आहे.
नव्वद रुपयाला.
कमीत कमीत पंच्याहत्तरला येणार तुम्हाला.
अच्छा, कमीत कमी सत्तरला. किती साड्या राहतात त्यात?
हां, ह्याच्यामध्ये साडी बसणार, सहा साडी बसणार.
सहा साडी बसणार.
हां, आणखीन मोठा पाहिजे, हे बघा, एकशे पंचवीसला आहे, वन ट्वेंटी फाय, एकशे पंचवीस.
ठीक आहे. फक्त एकशे पंचवीस रुपयाला.
हां, फक्त एकशे पंचवीसला आहे. मोठा साईज आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमीत बारा साडी बसणार, बारा साडी बसणार.
अच्छा, बारा साडी बसणार.
ते फ्रीजच्या वरती टॉप आहे.
हां,
हां, ते तुम्हाला कमीत कमी शंभरला येणार, हंड्रेड रुपीजला वरती टॉप.
शंभर रुपयाला. अच्छा, छान.
हे बघा, शर्ट ठेवायचे शर्ट फक्त दीडशेला आहे, वन फिफ्टीला, वन फिफ्टीला.
हे कितीला आहे? कितीला आहे ते? अच्छा, दीडशे रुपयाला आहेत काय? आणि हे याच्यामध्ये किती आहेत आता?
तीन पीस आहे ह्याच्यामध्ये, तीन पीस आहे.
तीन पीस आहेत.
कमीत कमी दीडशेला येणार तुम्हाला, वन फिफ्टीला, वन फिफ्टी दीडशे.
हां, अच्छा,
आणि मोठा पाहिजे दोनशेला. ह्याच्यामध्ये पण तीन पीस आहे, तीन पीस आहे.
ओके.
आणि सगळे आयटम आहे.
अच्छा, टी व्ही कवर कितीला आपल्याकडे?
डायनिंग टेबल, टी व्ही कवर एकशे पंच्याहत्तरला आहे.
ओके, ओव्हन कवर पण आहे. कितीला आहे ते?
ओव्हन कवर दीडशेला आहे.
डायनिंग टेबल
डायनिंग टेबल शंभरला आहे, दीडशेला आहे.
आणि वॉशिंग मशीनचे कवर
वॉशिंग मशीनची अडीचशे, दोनशेला आहे.
एक दाखवू शकतात मला? वॉशिंग मशीनची केवढी साईज आहे, म्हणजे एक अंदाजा येईल.
वॉशिंग मशीनची बघा.
अच्छा, हे मशीनचं आहे काय?
हो, मशीनचं बघा रे.
बापरे, असं उभं राहिलं ना शर्ट कानाखाली मारतंय कोणतरी.
हे बघा, मशीनची कवर आहे, वॉशिंग मशीनची कवर आहे. बघा, हा बघा, बघा, असा झीप आहे.
ही मोठी साईज आहे का दादा?
हा, मोठी फुल्ली ऑटोमॅटिक, साडेसात के जीला आहे, साडेसात के जीला आहे.
अच्छा, किती साडेसात किलोची मशीन असेल तर त्यात राहील का हे?
हो हो हो
हे किती वाले?
अडीचशेला, दोनशे पन्नास.
अडीचशे.
ह्याच्यामध्ये कलर आहे सगळे, कलर मिळतील सगळे.
अच्छा, कलर मिळतील म्हणजे. छान.
डायनिंग टेबल आहे बघा, ह्याच्यामध्ये लहान साईज आहे, ह्याच्यामध्ये मोठा पाहिजे मोठा आहे. हे बघा, तुम्हाला मोठा पाहिजे मोठा पण आहे सगळे.
हम्म, हा कितीला आहे?
एकशे वीसला आहे.
एकशे वीस रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये मोठा दीडशेला आहे.
अच्छा, मोठी साईज अजून दीडशेला आहे.
मोठी साईज हां दीडशे.
हे दादा पण बसतात ना युनिक मॅचिंग सेंटरच्या बाहेरच बसतात. हे बघा, हे समोर आहे सोसायटी स्टोअर्स, बरोबर. हे लाईनीमध्ये जातं आपण कव्हर करतोय. ते कुर्तीचा पण आता बाजूला कव्हर करणार, तो कुर्तीचा सेटअप करतोय. ह्या साईडला तिकडे बघू शकतो आपण रेडीमेड ब्लाऊज आहेत, परकर आहेत. इकडे बघा, इकडे मॅक्सी आहेत. ते मॅक्सीचा पण आपण बघणार आहे थोड्या वेळाने. हा जो स्टॉल आपण बघतोय ना, इकडे आपल्याला ना कुर्ती बघायला मिळतात आहे. तर दादा, सगळ्यात पहिली कोणती कुर्ती दाखवतोय?
हाँ भाई, अपने पास से ना ये कुर्ती है, कॉटन की कुर्ती आई है पूरा. ये कुर्ती की कीमत अपने pass two hundred rupees है, only two hundred rupees, only two hundred rupees kurti है.
फक्त दोनशे रुपयाला.
कोई सा भी लो, इसमें डिजाइन आएगा आपको, बहुत सारे डिजाइन है. ये देखो हैंड वर्क में आएगा पूरा. ये देखो ये कुर्ती की डिजाइन है, वर्क है. सारी कुर्ती ना टू हंड्रेड रुपीज़ की रेंज में आएगा. आप कलर देखो इसमें, इसमें एक्सएल से और थ्री एक्सएल का, एक्सएल से थ्री एक्सएल तक पूरा साइज अवेलेबल है अपने पास. कोई भी साइज लो, X L, double X L, three X L, सारे टू हंड्रेड की रेंज में आएगा आपको. ये कुर्ती है. और आपको वन पीस चाहिए, वन पीस तो वन पीस में भी अपने पास अवेलेबल है. ये देखो वन पीस में ये भी आपको टू हंड्रेड के रेंज में भी देखने मिल जाएगा. इसमें भी बहुत सारे कलर्स अवेलेबल है. देखो पर्पल आएगा, मेहंदी कलर है, एक ही पर्पल कलर आएगा. ये सारे अपने टू हंड्रेड की रेंज में आने वाला है. ये देखो आलिया कट चाहिए आपको तो आलिया कट भी अपने को टू हंड्रेड में मिल जाएगा. और आपको बात करेंगे अपन सेट के बारे में, पूरा सेट, ये सेट है, ये दुकान में लेने जाएंगे हम ना तो पाँच सौ सिक्स हंड्रेड की रेंज में आएगा, बट अपने पास क्या तीन सौ पचास रुपये के रेंज में पूरा सेट आएगा. ये साढ़े तीन सौ रुपये में.
साडेतीनशे रुपयाला.
ये इसकी कुर्ती और इसकी पैंट है. इसमें भी कलर आपको देखने मिल जाएगा, बहुत सारा कलर आएगा. ये देखो ये ग्रीन कलर में आएगा तीन सौ पचास रुपये के रेंज में, ओनली फॉर तीन सौ पचास. ये देखो और X L, double X L, three X L तीनों साइज अपने पास अवेलेबल है. थ्री एक्सएल में देखनी चाहिए आपको, साइज देख लो, ये थ्री एक्सएल का पूरा साइज आएगा. ये थ्री एक्सएल और फोर एक्सएल की साइज है अपने पास. और बात करेंगे डबल एक्सएल की, डबल एक्सएल में भी अपने पास भरपूर कलर है और भरपूर डिजाइन है. ये देखो ये डबल एक्सएल की साइज है अपने पास.
अच्छा, हे डबल एक्सेल मध्ये.
कलर देखो कुर्ती की, ये देखो साइज का कोई इशू हुआ, साइज का कोई इशू हुआ तो उन्हें पास एक्सचेंज हो जाएगा, एक्सचेंज एक्सचेंज हो जाएगा, रिफंड नहीं होता है.
अच्छा अच्छा, साईज मध्ये काय प्रॉब्लेम झाला तर एक्सचेंज होईल ना?
बाकी मार्केट और मार्केट रोज चालू रहता है, आप कभी भी आके विजिट कर सकते हो मेरी शॉप पे.
अच्छा,
ओके, ये देखो ऐसे ऐसे कुर्तीज आपको प्रिंटेड में चाहिए तो प्रिंटेड भी देखने मिलेगा. ये पूरा प्रिंटेड की कुर्ती है. कुर्ती देखो आप, खाली कलर देखते जाओ कुर्ती की भाई. देखो वन पीस में कलर है, येलो में चाहिए येलो में आएगा पूरा.
ही पण कुर्ती छान आहे.
ये सारे आपको ओनली फॉर टू हंड्रेड के इसमें मिलने वाली है.
मस्त आहे पिवळी कुर्ती पण.
और मेरा लोकेशन है जस्ट नक्षत्र मॉल के जस्ट सामने अपोजिट में.
अच्छा
दो मिनट स्टेशन से वर्किंग पे आप आएंगे, सामने नक्षत्र मॉल और जस्ट सामने यूनिक मैचिंग सेंटर के सामने मेरा शॉप पड़ेगा. और मेरा मोबाइल नंबर है eight nine five seven four one three four zero two. कभी भी आप आगे कॉल कर सकते हो मुझे,
अच्छा, म्हणजे जर कोणी लांबून जर येत असेल तर कॉल करून म्हणजे तुम्हाला.
कॉल करो, मैं स्टेशन से भी आपको मिल जाऊंगा.
ओके ओके ओके, छान कलेक्शन,
ये है मेरी शॉप. ओके, कलर देखो, ब्लैक कलर में भी भरपूर कलर है, कलर दिखा देता हूँ मैं आपको.
मस्त. ब्लॅक मध्ये पण आहे बघा, छान आहे. आणि रोजचा नवीन नवीन माल येत असतो ना?
रोज रोज हर रोज माल आता है. माल अभी गया है लड़का लाने, पूरा माल लेके आ रहा है, अभी आएगा माल, भरपूर कलर है.
अच्छा,
साइज के लिए बेफिक्र हो, एक्सचेंज भी हो जाएगा, कोई भी इशू नहीं है उसके लिए. आप बेफिक्र होके आओ, शॉप पे विजिट करो, एक बार लेके जाओ, कपड़ा यूज़ करो, फिर उसके बाद बताओ क्या रिजल्ट आएगा, उसके बाद आप विश्वास करो.
हो. अच्छा, हा बघा, हा जो स्टॉल आपण बघतो ना, इकडे लहान मुलांचे आपल्याला कपडे बघायला मिळतात आहे. आणि किती वर्षापासून इकडे?
ये जीरो से लेके बारह साल तक साइज मिलेगा टू हंड्रेड में.
दोनशे रुपयाला, झिरो पासून ते बारा वर्षापर्यंत.
हाँ, बारा वर्ष. हे बघा, हे दहा बारा वर्षाचे साईज आहे. थ्री फोर पॅन्ट आणि टी शर्ट येणार.
हा सेट दोनशे रुपयाला आहे.
हा दोन्ही सेट येणार.
अच्छा, चांगलं. दुसरा दाखव.
हे बघा, असा असा पण आहे, सिवलेस आहे आणि थ्री फोर पॅन्ट आहे.
ओके,
दहा वर्षाचे साईज आहे. आणि हे बघा, हे लहान साईज आहे. हे दोन जोडी आहे, दोन चड्डी दोन टी शर्ट येणार.
हां, हे पण दोनशे रुपयाला.
हे दोनशेमध्ये. हां, सहा महिन्याचे साईज आहे. हे एक साल तक आएगा.
आणि हे दाखव, हे दाखव.
हे नाईट सूट आहे. हे बघा, हाफ टी शर्ट आहे, फुल पॅन्ट येणार, नाईट सूट दोनशेमध्ये आहे.
अच्छा, कपडा चांगला आहे ना.
असा हे बघा, असा पण आहे. हे फुल येणार, फुल पॅन्ट फुल टी शर्ट येणार दोनशेमध्ये.
हम्म,
क्या हुआ?
अजून कोणते पॅटर्न आहे दाखव. म्हणून या स्टॉलवरती बघा एवढी गर्दी आहे.
ये सब कलर ही है मैडम, ये सब इसमें कलर ही है.
म्हणजे कपडा चांगला आहे.
असा पण हे सगळे येणार. सिवलेस पण आहे, हाफ चड्डी आणि सिवलेस टी शर्ट दोनशेमध्ये.
हे बेबी आणि बॉयसाठी दोघांसाठी आहे ना,
दोन्ही दोन्ही पण घालू शकतो. हे कॉमन डिझाईन आहे.
आहे ना.
हां,
हम्म,
लहान साईज मोठी साईज दोन्ही भेटणार.
यामध्ये दाखव, यामध्ये काय नवीन आलेलं आहे हे दाखव.
हे
हे आहेत काय नवीन?
हे ये साईड या
नाही, हे कितीला आहेत?
हे दोनशे वाले सेट येणार.
आणि याच्यामध्ये साईज?
साईज भेटणार सहा वर्ष,
अच्छा, दोन तीन चार पाच सहा सात. अच्छा, दोन ते सात वर्षापर्यंत आहे.
नंबर वाईज येणार ते. हाँ, अभी इसको
हम्म, सुंदर आहे रे. हे कितीला आहे? हे कितीला आहे?
दोनशेलाच आहे सगळं, सगळं दोनशे.
हे पण दोनशेला आहे.
सात सात.
अच्छा, कपडा कोणता आहे?
ये कॉटन मिक्स आएगा इसके अंदर.
चांगला आहे कपडा.
कपड़ा एक नंबर रहेगा. अपने पास पेंट भी बहुत सारा मिलेगा, देखो इधर. ये सब हे बघा, सगळं वेगळे वेगळे पॅटर्न येणार.
पॅटर्न दाखव जरा मला एक एक.
हे बघा, एक हा पॅटर्न आहे,
हम्म.
एक बाकी एक दुसरा पण हा हा पण पॅटर्न येणार, एक हा गोवा पेंट येणार. हे बघा, पॅटर्नचे आपले भरपूर आहे. हे बघा, एक हा आता हा सातपर्यंत आहे.
फक्त दोन ते सात वर्षापर्यंत आहे ना हे?
आपला जे पण पाहिजे कलर भरपूर आहे आपल्याकडे.
अच्छा, हे बघा, हे वरती असे पॅटर्न लावलेले आहेत. आपण सुंदर आहे हा कलर, छान पॅटर्न आहे आपण, छान. आणि आपण जो बसतो ना, हे बघा, युनिक मॅचिंग सेंटरच्या बरोबर समोरच बसतो. चला ना, आता आपण आहे ना जेवढा काय आपल्याला जमलंय ना तेवढा आपण सगळं काही कव्हर केलेलं आहे. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.